नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सुरगाणा तालुक्यातील बोरगाव घाटमाथ्यावरील पासोडीपाडा येथे घराला लागली आग. पासोडीपाडा येथे घराला लागली आग. संसार उपयोगी साहित्य जळून खाक. पासोडीपाडा येथे मळ्यात असलेल्या शांताबाई गोपाळ भुसारे यांच्या घराला सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास मोठ्या प्रमाणात आग लागून आगीने रुद्ररूप धारण केल्याने घर व घरातील धान्य, कपडे, साहित्य इत्यादी जीवननाशक साहित्य जळून खाक. आग आटोक्यात येईपर्यंत घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते. दुर्दैवाने जीवितहानी झाली नाही. आता करावं तरी काय असा प्रश्न त्याच्यासमोर उपस्थित झालेला आहे. घराला आग लागताच आरडाओरड केला. आवाज ऐकताच शेजारील मदतीला धावले, परंतु आग इतकी भयानक होती की पाहता पाहता सर्व घर जळून खाक झाले होते. त्यामुळे सर्व नागरिक हळहळ व्यक्त केली जात आहे. आग कशामुळे लागली याचे कारण अद्यापही समजू शकले नाही. तरी संबंधित विभागाने पंचनामे करून कुटुंबियांना अर्थसहाय्य मिळावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. सुरगाणा प्रतिनिधी उमेश खांडवीची रिपोर्ट.